हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे बघू शकताय, मस्त असे कांदा बटाटा भजे केले होते, आज बनवले होते. आणि तुम्ही म्हणता ना आज कांदा बटाटा भजे का, तर मस्त असं बाहेर पाऊस पडत आहे, तुम्हाला दाखवते मी आवाज. तर इथे तुम्ही पाऊस बघितलाच असेल ताईंनो, भरपूर असा मस्त असा भरपूर असा पाऊस पडत आहे, खूप जोराचा आज पाऊस लागलेला आहे. रात्रीपासूनच म्हणजे पहाटेपासूनच पाऊस लागलेला आहे. तर मग म्हणले चला आज मस्त असं ना भज्यांचा बेत करूया. तर कांदा भजे पण बनवूया आणि बटाटा भजे पण बनवूया. तर पाऊस पण तुम्हाला दाखवला आणि म्हणजे मस्त असा बेत केला होता. तर इथं मी कांदा कापून घेतला आहे पातळ असा, चण्याचं पीठ घेतलेलं आहे, हळद, मीठ, लाल तिखट थोडंसं. आणि इथं बटाटे पण एकच बटाटा कापून घेतलेला आहे आणि एकच बटाट्याचे भजे करणार आहे. तर इथं त्यासाठी वेगळं चण्याचं पीठ, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. तर आज मी ना ओवा वगैरे काय नव्हता टाकला, ओवा नाही, कोथिंबीर नाही, कारण ओवा पण संपला होता आणि कोथिंबीर पण होती फ्रीजमध्ये, पण ती खराब झाली थोडीशी, काळसर अशी झाली होती, मग मी नाही टाकली. आणि मग साधे सिंपल असे भजे पण खूप छान झाले होते. मस्त असे भजे सर्व मिक्स करून घेतले मी आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घातलं, कारण की लगेच पाणी घातल्यावर मग आपल्याला अंदाज वगैरे समजत नाही. तर थोडं चण्याचं पीठ पण नंतर घातलं आणि मग पाणी घालून छान असे मिक्स केले आणि मस्त असे भजे काढून घेतले. तर आज मी ना पाणी टाकून भजे केले होते, नाहीतर मी दरवेळेस करते ना तर बिन पाण्याचे करते, पण थोडंसं चण्याचं पीठमध्ये थोडंसं हे होतं, त्याच्यामुळं ना तसे भजे व्यवस्थित झाले नसते, म्हणून मी ना थोडं पाणी टाकूनच भजे केले आणि मस्त असे कुरकुरीत असे भजे केले होते. बटाटा भजे खूप छान झाले होते. मस्त असा आज पावसाळ्याचा बेत केला होता. पावसाळ्यात आता संपत आलेला आहे, म्हणजेच आता संपत आला म्हणजे असं पण नाही बोलू शकत, अजून आहे सप्टेंबरपर्यंत असतोय पाऊस. तर 4 महिने पूर्ण पाऊस असतोय, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पूर्ण महिना पाऊस असतोय. पण आता एवढा नाही आहे, बंद म्हणजे थांबला होता पाऊस, पण आता सध्या परत दहीहंडी आहे, परत गणपती आहे, त्याच्यामुळं तो पडत असतो. तर आज मस्त असं पाऊस म्हणले चला आता आपण मस्त असं भज्यांचा बेत करूया. तर पाऊस वगैरे असं पडत असलं तर आपल्याला भजे वगैरे खायला खूप छान लागतं असं मग मन होतं, तर मी बनवलं मग आज. आणि मिरच्या वगैरे पण तळल्या, 4च तळल्या, पण मिरच्या खूप तिखट होत्या ह्या. मग 4 मिरच्या तळल्या होत्या आणि वरतून नंतर त्याच्यावरती मी थंड झालं मीठ टाकलं होतं थोडंसं.
तर मस्त असे कांदा भजे आणि बटाटा भजे झाले होते. चला तर मग तुम्ही पण कधी करताय? चला तर मग तुम्ही पण करा मस्त असे कांदा बटाटा भजे आणि या मग खाण्यासाठी. चला तर आम्ही एन्जॉय करतो. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल.